पुणे जिल्ह्यात विधानसभेच्या जागा आहेत एकवीस. या एकवीस जागांपैकी शिवसेना ठाकरे गट जागा लढवतोय दोन. तर ठाकरे गटाचं विशेष लक्ष आहे ते खेड आळंदी विधानसभा मतदारसंघावर. खरं तर हा विधानसभा मतदारसंघ म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला. पण दोन हजार चौदा मध्ये या जागेवर विजय मिळवल्यानंतर ठाकरे गटाचा कॉन्फिडन्स वाढला आणि यंदा राष्ट्रवादीच्या शरद पवार गटानं या जागेवर जोरदार ताकद लावलेली असताना देखील ठाकरे गटानं आपला हट्ट कायम ठेवत ही जागा आपल्याकडे खेचली. आता या सगळ्यात खेड आळंदीचा सामना ठरलाय. विद्यमान आमदार दिलीप मोहिते पाटील राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून, तर बाबाजी काळे शिवसेना ठाकरे गटाकडून. अण्णा विरुद्ध बाबा असं एकास एक लढतीचं चित्र असलं तर या लढतीत ट्विस्ट आहेत आणि टर्न सुद्धा. खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातली समीकरणं नेमकी काय आहेत पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय बोल भिडूची स्पेशल सिरीज मतदारसंघाचं राजकारण. विधानसभा निवडणुकांनी मोसम पकडण्याच्या आधीच खेड आळंदी विधानसभा मतदारसंघ चर्चेत आला होता. याचं कारण ठरलेलं काही विधानं आणि एक हट्ट. अजित पवारांनी सप्टेंबरमध्येच दिलीप मोहिते पाटील यांना पुन्हा एकदा निवडून द्या, त्यांना मंत्रिमंडळात काम करण्याची संधी देतो, त्यांची आमदारकीची गाडी लाल दिव्याच्या गाडीपर्यंत नेण्यासाठी मी प्रयत्न करेन असं वक्तव्य करत मोहिते पाटलांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब केलं आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना बूस्टर सुद्धा दिला. मग अजित पवारांनी पहिल्याच यादीत मोहिते पाटील यांची उमेदवारी जाहीर केली आणि मोहिते पाटील समर्थकांनी मंत्रिपदाचं टार्गेट ठेवून प्रचारात रंग भरले. त्यात मोहिते पाटलांना स्पेस मिळाला तो महाविकास आघाडीत ठाकरे गटानं केलेल्या हट्टामुळं. स्टँडिंगची जागा राष्ट्रवादीची असल्यानं महाविकास आघाडीत शरद पवार गटानं या जागेवर दावा केला होता. एप्रिल महिन्यात भाजपमधून शरद पवारांकडे आलेल्या अतुल देशमुख यांनी या जागेवर फिल्डिंग लावत उमेदवारीसाठी मोर्चे बांधणी सुद्धा केली होती. त्यामुळे शरद पवार गटाच्या आणि त्यातही अतुल देशमुख यांचा दावा नक्की समजला जात होता. पण जसं देशमुख यांचं नाव पुढे यायला लागलं तसं ठाकरे गटानं आपली ताकद दाखवली आणि ही जागा मिळवली सुद्धा. संजय राऊत यांनी या जागेसाठी वैयक्तिक लक्ष दिल्याचं सांगण्यात आलं. मग या सगळ्यात अतुल देशमुख यांनी अपक्ष अर्ज भरला, जो अमोल कोल्हे यांच्या मध्यस्थीनंतर त्यांनी माघारी घेतला. पण हट्टामुळे नाराजीची ठिणगी पडली होती. आता माघारीमुळे काय झालं तर इथं दिलीप मोहिते पाटील विरुद्ध बाबाजी काळे अशी एकास एक लढत नक्की झाली. खेड आळंदीमध्ये दोन हजार नऊ मध्ये तिरंगी लढत झाली, ज्यात दिलीप मोहिते पाटील यांनी बाजी मारली. दोन हजार चौदा मध्ये तिरंगी लढत झाली, ज्यात सुरेश गोरे यांचं सीट लागलं. मग दोन हजार एकोणीस मध्ये अतुल देशमुख यांच्या अपक्ष उमेदवारीमुळे तिरंगी लढत झाली, ज्यात दिलीप मोहिते पाटील यांची सरशी झाली. थोडक्यात इथं तिरंगी लढत चित्र फिरवत होती. त्यामुळे एकास एक लढत झाली तर दिलीप मोहिते पाटील यांच्या अडचणी वाढू शकतील अशी चर्चा झाली. पण याच एकास एक लढतीनं इथं मोहिते पाटील यांचा रस्ता सोपा केल्याची चर्चा मतदारसंघात आहे. याची कारणं म्हणजे मोहितेंचा इतिहास आणि गटातटाची समीकरणं. दिलीप मोहिते पाटील या मतदारसंघातले तीन टर्मचे आमदार, ग्रामीण आणि शहरी अशा दोन्ही भागात पसरलेल्या या लांबलचक मतदारसंघावर त्यांचा चांगला होल्ड. इथली स्थानिक समीकरणं त्यांना माहीत असलेली, कारण सरपंच ते तीन टर्म आमदार व्हाया जिल्हा परिषद अशा प्रवासामुळे त्यांना ग्राउंडवरचा कनेक्ट कायम ठेवता आला. हा राजकीय प्रवास त्यांना निवडणुकांमध्ये आवश्यक असणारी बढत देण्यात महत्त्वाचा ठरतो असं काही स्थानिक पत्रकार सांगतात.
त्यात मोहिते पाटील यांनी या मतदारसंघात संस्थात्मक राजकारणाच्या माध्यमातून आपली ताकद निर्माण केली. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीपासून ते राज्य कृषी उत्पन्न बाजार समितीपर्यंत जिल्हा सहकारी बँकेचे संचालक अशी वेगवेगळी पदं बराच काळ भूषवली. त्यामुळे शेतकऱ्यांशी असलेला थेट कनेक्ट वाढवायला त्यांना मदत झाली. थोडक्यात तीन टर्म आमदार यांच्या पलीकडे जाऊन संस्थाच्या माध्यमातून लोकांसाठी केलेली कामं ही त्यांची जमेची बाजू ठरत आली, ज्यावर यंदा देखील दिलीप मोहिते पाटील यांना विश्वास असेल. आता babaji kale यांनी देखील सरपंच, जिल्हा परिषद सदस्य असा प्रवास केलाय. पंढरीचे वारकरी या लाईनवर त्यांनी आपला प्रचार ठेवल्याचं सांगण्यात येत आहे. काळे यांचा देखील ग्राउंडवर कनेक्ट असला तरी संस्थात्मक राजकारणावर होल्ड नसल्यानं त्यांना जास्तीची मेहनत घ्यावी लागेल. या एकास एक लढतीमध्ये महत्त्वाचं ठरतं ते गटातटाचं राजकारण. दिवंगत शिवसेना आमदार सुरेश गोरे हे दिलीप मोहिते पाटील यांचे पारंपरिक विरोधक, त्यामुळे यंदा गोरे गट पुन्हा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होता. विलास लांडे यांनी आपले जावई सुधीर मुंगसे यांच्यासाठी फिल्डिंग लावली होती, तर स्वतः अतुल देशमुख यांनी अपक्ष अर्ज भरण्यापर्यंत ताकद दाखवली. babaji kale यांच्या मागे त्यांच्या सासऱ्यांच्या सातकर गटाची ताकद उभी राहणार असली तरी त्यावर इलेक्शन काढण्यासाठी काळे यांना जोरदार ताकद लावावी लागणार आहे. हे इच्छुकांचे गट शरद पवारांच्या सभेत एकत्र दिसले असले तरी त्यांचे पॉकेट्स ग्राउंडवर वर्कआउट होणं महत्त्वाचं आहे, कारण गटातटाच्या या राजकारणावर दिलीप मोहिते पाटील यांचा होल्ड असल्याचं सांगण्यात येतं. त्यातूनच नाराज झालेल्या नेत्यांचे समर्थक दिलीप मोहिते पाटील यांना पाठिंबा देतील अशा बातम्यांनी जोर धरल्याची चर्चा आहे. त्यात या इलेक्शनमध्ये समोर तुतारी नसणं हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा ठरू शकतोय. पुणे जिल्ह्यात शरद पवारांनी सभा घेत वातावरण निर्माण करायला सुरुवात केली. खेड आळंदीमध्ये देखील पवारांनी सभा घेतली, त्यात दिलीप मोहिते पाटील यांच्याबद्दल देखील ते बोलले, पण इथं मशालीचं वारं तयार करण्यासाठी ही ताकद निर्णायक ठरली नसल्याची चर्चा आहे. जर तुतारी चिन्हाचं आव्हान असतं तर किमान स्पर्धा निर्माण झाली असती, असं काही स्थानिक पत्रकार सांगतात. babaji kale यांनी प्रचारात पक्षनिष्ठेचा मुद्दा आणला असला तरी प्रत्येक गावात मोहिते पाटलांचं पोहोचलेलं काम आणि विकास निधी ही गोष्ट दिलीप मोहिते पाटील यांची बाजू भक्कम करणारी ठरू शकते. लोकसभेला इथून अमोल कोल्हे यांना मिळालेलं लीड, त्यानंतर शरद पवारांच्या भोवती तयार झालेलं वलय, यामुळे महाविकास आघाडीचा कॉन्फिडन्स वाढल्याची चर्चा झाली. पण दिलीप मोहिते पाटील यांच्यासारख्या प्रबळ उमेदवारासमोर एकीनं ताकद उभी करण्याच्या ऐवजी महाविकास आघाडी हट्ट आणि गटबाजीमध्ये अडकल्याचं चित्र पाहायला मिळालं. तर एका बाजूला आदित्य ठाकरे आणि संजय राऊत यांनी ताकद लावली असली तरी दुसऱ्या बाजूला अजित पवारांनी थेट दिलीप मोहितेंना मंत्री करतो असा शब्द दिल्यानं मोहिते पाटलांची यंत्रणा जास्त ताकदीनं सक्रिय झाल्याची आणि त्यांना महायुतीची देखील साथ मिळत असल्याची चर्चा आहे. त्यामुळे एकास एक लढतीत दिलीप मोहिते पाटील बालेकिल्ला भक्कम करणार की काळे चकवा देण्याची संधी निर्माण करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, खेड आळंदीमध्ये नेमकी समीकरणं काय असतील? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.